नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. हॉस्पिटलमध्ये अर्जुन एका रूममध्ये त्याच्या चेअरवर बसलेला होता. डॉक्टर अंजलीला चेक करत होते. चेकअप क झाल्यावर डॉक्टर म्हणाले, मिस्टर अर्जुन भोसले, मला वाटतं यांचा आता प्लॅस्टर काढायला हवं. हे ऐकून अंजलीला खूप आनंद झाला. काही वेळाने डॉक्टरांनी अंजलीच्या पायाचं प्लॅस्टर काढले आणि म्हणाले, मिसेस भोसले, आता तुम्ही तुमचा पाय थोडासा हलवा, चालता येते का बघा. अंजलीने पाय हलवण्याचा प्रयत्न केला, पण ती म्हणाली, नाही डॉक्टर, मला हे जमत नाही, अजूनही त्रास होतोय. डॉक्टर म्हणाले, okay, no problem mister Bhosale, तुम्ही यांचा हात पकडा आणि चालता येतं का बघा. अर्जुनने अंजलीचा हात पकडला आणि तिला उभी राहायला सांगितलं. तर पण पाय ठेवताच तिला जोरात दुखलं. ती ओरडली. अर्जुनने तिला पटकन बसायला सांगितलं. रडत अंजली म्हणाली, डॉक्टर हे काय होतंय, मला अजूनही चालता येत का नाहीये? डॉक्टर म्हणाले, मिसेस भोसले घाबरू नका, थोडे दिवस असा त्रास होणार आहे. रोज थोडासा व्यायाम करा, पाय हलवण्याचा प्रयत्न करा, कोणाच्याही मदतीने चालायला शिका, हळूहळू होईल सवय आणि सगळं ठीक होईल. हे ऐकून अंजली नाराज झाली. तिला वाटलं होतं की प्लॅस्टर काढल्यानंतर ती चालू शकेल, पण तसं झालं नाही. डॉक्टर अर्जुनला म्हणाले, मिस्टर भोसले, मला तुमच्याशी बोलायचं आहे. आम्ही प्लॅस्टर काढलंय, पण तुम्ही त्यांची जास्त काळजी घ्या. मी काही व्यायाम सांगतो ते करून घ्या, पण जास्त ताण देऊ नका, नाहीतर दुखापत वाढू शकते. अर्जुनने सगळी माहिती घेतली आणि अंजलीला घरी घेऊन निघाला. हॉस्पिटलला येताना अंजली खुश होती, पण घरी जाताना नाराज होती. अर्जुन म्हणाला, काय झालंय बायको, माझ्यावर नाराज आहेस का? अंजली म्हणाली, नाही, मी तुमच्यावर नाराज नाही आहे. मला वाटत होतं मी आज चालू शकेन, पण साधं चालताही येत नाही मला. अर्जुन म्हणाला, अगं मी तुला उचलून कुठेही नेईन, तू पायांना आराम दे, मी आहे ना तुझी काळजी घ्यायला. तुला उचलणं तुला आवडत नाही आहे का? अंजली हसली. अर्जुन म्हणाला, रिलॅक्स, थोडा वेळ दे, सगळं ठीक होईल, निगेटिव्ह विचार करू नकोस. बोलत बोलत ते भोसले मेन्शनमध्ये पोहोचले. अर्जुनने अंजलीला व्हीलचेअरवर बसवलं आणि घरी आणलं. घरी येताच अंजलीचं लक्ष हॉलमध्ये बसलेल्या तनू आणि अमनकडे गेलं. ते राजस्थानवरून परत आले होते आणि रुद्र अनुसोबत बोलत होते. अंजलीने आनंदाने तनूला हाक मारली. तनू धावत आली आणि अंजलीला मिठी मारली. अंजू कशी आहेस, आता बरं वाटतंय ना? तनू म्हणाली. हो, मी मस्त आहे, तू कशी आहेस? अंजलीने विचारलं. मी पण मस्त आहे, तनू म्हणाली. तर अंजलीने हळूच विचारलं, तनू, माझ्या तुझ्या आणि अमन भाऊजींच्यामध्ये सगळं नीट झालंय ना? तर तनू हसत म्हणाली, हो सगळं नीट झालंय. अर्जुन म्हणाला, तनू अंजलीला रूममध्ये घेऊन जा. तनूने व्हीलचेअर पकडली आणि अंजलीला खालच्या रूममध्ये नेलं, कारण अंजलीची रूम वर होऊ शक होती, पण आता ती चालू शकत नव्हती. तनू आणि अंजलीला खालच्या रूममध्येच गेलेलं बघून अनु त्या दोघींच्याही पाठीमागे जाते.
तनू अनुच्या साह्याने अंजलीला बेडवरती बसवते. चल आता सांग, अमन भाऊजी आणि तुझ्यामध्ये नक्की काय काय झालं? मला सगळं काही ऐकायचं आहे. म्हणजे त्यांनी तुला प्रपोज कसं केलं, तू त्यांचं प्रपोज कसं एक्सेप्ट केलं? नाही अंजू, मी तुला यातलं काही सांगणार नाही आहे. तू मला कधी सांगितलंस का की जिजूनी तुला कसं प्रपोज केलं आहे वगैरे? सांग ना तनू. सॉरी सॉरी तनू वहिनी, अमनभाईने तुला कसं प्रपोज केलं हे मलासुद्धा ऐकायचं आहे. मला तर एवढं माहिती आहे की अर्जुनभाई आणि अमनभाई प्रेमामध्ये एकदम शून्य आहेत. त्यांना अजिबात रोमॅन्टिक होता येत नाही. तनू बोलते, तसं काही नाही आहे. अनुचे बोलणे ऐकून आणि अंजली पटकन बोलतात. दोघी एकदम बोलल्यामुळे आता दोघी एकमेकींकडे बघतात आणि अंजली बोलते, अनु तू माझ्या भाईंना ओळखायला चुकी केलेली आहेस. ते या रोमांसच्या बाबतीत खूप पोचलेले आहेत. हो, आणि तू सुद्धा अमनला काही समजू नकोस, कमी नाही आहे तो. तनूसुद्धा बोलते, काय खरंच तुम्ही दोघी खरंच हे खरं बोलतात ना? मला तर एवढं माहिती होतं की त्यांना रोमांस नावाची गोष्टच माहिती नाही आहे म्हणून, कारण आजपर्यंत ते दोघेही प्रत्येक मुलीपासून लांब पळत होते. ते दोघेही आता मला असं वाटत होतं की त्यांना रोमॅन्समधला ए बी सी डीसुद्धा येत नाही आहे. ते दोघेही रोमांसमध्ये झिरो आहेत. अनुचे बोलणे ऐकून तनू आणि अंजली आता दोघेही हसू लागतात. ते तिकडे अमन आणि अर्जुन दोघेही स्टडी रूममध्ये होते. अमन, युवराजचे काय झाले? Don't वरी अर्जुन, तू जसं बोलायलास तसंच युवराजला आणि खूप त्रास दिला आहे आणि आता तो पोलिसांच्या ताब्यात आहे. काळजी करू नको, तो लवकर सुटणार नाही याची मी काळजी घेतली आहे. पण अर्जुन, मला तुला अजून एक गोष्ट सांगायची आहे रोहन गुप्ताबद्दल. का काय झालं? त्याच्यासोबत आपण बिझनेस डील करणार होतो ना, त्याचं काय झालं? हो, आपल्या कंपनीसोबत डील होणार होती, पण मी ती कॅन्सल केली. अमन आतापर्यंत जे काही घडलं ते सगळं काही आता सांगत होता अर्जुनला. अमनचं बोलणं ऐकून अर्जुनला सुद्धा खूप जास्त राग आलेला होता. तो बोलतो, त्याची एवढी हिंमत, त्याला माहीत नाही तो कोणाच्या वाकड्यात शिरत आहे ते. त्याला त्याची शिक्षा मिळायलाच हवी. डोंट वरी अर्जुन, त्याला त्याच्या चुकांची शिक्षा मिळत आहे. मी त्याला जेलमध्येच पाठवलं आहे आणि तो तिथून लवकर काही सुटणार नाही. अमन, त्याला फक्त जेलमध्ये पाठवायचं नाही रे, तर त्याचा बिझनेस बर्बाद केला पाहिजे. आता अर्जुन, आपण हे सगळं काही करू, पण तू आधी रुद्रच्या लग्नाकडे लक्ष दे. रुद्रचे लग्न जवळ आले आहे. अरे हां, रुद्रच्या लग्नावरून आठवलं, तुझं आणि तनूचं काय झालं? तनूने तुझं प्रेम मान्य केलं का? ती सुद्धा तुझ्यावरती प्रेम करते का?
अरे हो, तनूने तिचं प्रेम मान्य केलं आहे. अरे वा, ही तर चांगली गोष्ट झाली आहे. म्हणजे मी तुला राजस्थानमध्ये राहायला थांबवले होते त्याचा काहीतरी उपयोग झाला म्हणायचा. आता तू लवकरात लवकर तनूच्या घरच्यांसोबत बोल आणि तू तुझ्या आयुष्याबद्दल तिला सगळे सांगितले आहेस का, म्हणजे त्या घटनेबद्दल वगैरे? नाही अर्जुन, मला तर दिल्लीला त्या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, पण मनातून खूप भीती वाटत होती. तिने जर हे सगळं काही ऐकलं तर ती माझ्यासोबत राहील का? भीती मनामध्ये माझ्या खूप वाढत चालली आहे, त्यामुळे तिला सगळं काही सांगायची हिंमत होत नाही आहे. नाही अमन, असं काही होणार नाही आहे. मी जेवढं तनूला ओळखतो ना त्यावरून ती ती खूपच समजूतदार मुलगी आहे, त्यामुळे ती सुद्धा तुझी सिच्युएशन समजून घेईल. त्यामुळे मला असं वाटत आहे की तू तिला सगळं काही सांगायला हवं. असं व्हायला नको की तिला बाहेरून या गोष्टी समजल्या मग तिला याचा खूप जास्त वाईट वाटेल. अर्जुन, आता तू म्हणतोयस आता तर मी खरंच तनूला सगळं काही सांगेन, अमन बोलतो. अमन आणि अर्जुन बराच वेळ स्टडी रूममध्ये बोलत होते आणि परत ते त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तर संध्याकाळी सगळीजणं हॉलमध्ये एकत्रित गप्पा मारत बसले होते. भाऊजी, काय विचार केला आहे तुम्ही? अंजली अमनकडे बघून बोलते. कसला विचार वहिनी? अमन प्रश्नार्थक नजरेने अंजलीकडे बघूनच बोलतो. अहो भाऊजी, तुम्ही तनूच्या घरी जाऊन लग्नाची बोलणी करा ना, तनूचा हात मागा. जर तुम्ही असं नाही केलं ना तर तुम्ही तुमच्या घरी गेला नाहीत तर काकू तर दुसऱ्या मुलासोबत लग्न लावून देतील, मग तुम्ही असं बसा एकटेच. नाही नाही वहिनी, असं अजिबातच व्हायला नको. मी उद्या तनूच्या घरी जातो आणि लग्नाबद्दल बोलतोच. अमन पटकन बोलतो. एक मिनटं एक मिनटं, हे नक्की काय सुरू आहे आणि हे नक्की कधी झालं? अमन भाई, तू सुद्धा मला काही सांगितलं नाहीस. रुद्र आश्चर्यचकित होत बोलतो, कारण त्याला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. रुद्र, तू काही पंतप्रधान आहेस का म्हणून तुला सगळ्या गोष्टी सगळ्यांनी सांगायला हव्यात? राधा बोलते. नाही, मी पंतप्रधान नाही आहे, पण मी भाई आहे ना त्याचा, मग मला तर सगळं काही सांगायला हवं हो, पण सांगणं सुद्धा एवढं महत्त्वाचं नाही वाटत. राधा बोलते. रुद्र आणि राधा दोघं बोलत बोलत परत भांडू लागतात. त्या दोघांचं भांडण बघून घरातले सगळेजण डोक्यावरती हात मारून घेतात आणि त्यांच्याकडे बघू लागतात. ते दोघंही असे भांडत असताना अर्जुन बोलतो, तुम्ही दोघे असे का भांडत आहात? जर तुम्हाला कायमचे असे भांडायचे असेल ना तर तुम्ही दोघं लग्न का करत आहात? मी एक काम करतो, मी घरातल्यांना सांगतो आणि तुमच्या दोघांचंही लग्न कॅन्सल करून टाकतो. काय गरज आहे, कशाला तुम्ही लग्न करताय? अर्जुनचं बोलणं ऐकून रुद्र आणि राधा दोघंही एकदम शांत बसतात. तर आता तोंडातून एक शब्दही बाहेर काढत नाहीत ते. तर इकडे मात्र आता भाई तू एवढा का रागवत आहेस? मी तर फक्त नॉर्मली राधाशी बोलत होतो. रुद्र बोलतो. अच्छा, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने बोलत असता का? मग तुम्ही भांडण कसे करता? अर्जुन रागाने त्यांच्याकडे बघत बोलतो. अर्जुनचं बोलणं ऐकून एकदमच रुद्र गप्प बसतो. तेवढ्यातच एक आवाज येतो, हॅलो एव्हरीवन. तर तो आवाज ऐकून सगळीजण दरवाजाच्या दिशेने बघू लागतात. शनया भोसले आता मेन्शनमध्ये आलेली होती. ही इथे का आलेली आहे? अमन थोडंसं रागात बोलतो. शनयाला आलेलं बघून रुद्रही बोलतो, शनया तू इथे? एवढे दिवस तू कुठे गायब होतीस? अरे ते मी ऑस्ट्रेलियाला गेले होते. तिथे गेल्यानंतर मला समजले की तुझं लग्न ठरलं आहे, म्हणून मी पटकन इकडे आले. तू तर माझा बेस्ट फ्रेंड आहेस ना, मग मी तर तुझ्या लग्नाला यायला हवे. शनयाचे बोलणे ऐकून रुद्र शनयाला मिठी मारतो. शनया आलेली आहे हे बघून अर्जुनला जास्त फरक पडत नव्हता, पण ते तिकडे रुद्रने शनयाला मिठी मारली हे बघून राधाला खूप जास्त राग आलेला होता. अर्जुन कसा आहेस तू? शनया अर्जुनकडे बघतच बोलते. मी ठीक आहे. अर्जुन चेहऱ्यावरती कसलंच एक्सप्रेशन न आणत बोलतो. अर्जुनचं बोलणं ऐकून शनया हसतच तिथे सगळ्यांसोबत बसते आणि गप्पा मारत होती. शनया तिथे आलेली होती हे मात्र अंजलीला सुद्धा आवडलेलं नव्हतं. तिलासुद्धा खूप जास्त राग आलेला होता, पण ती तरी काय बोलणार होती. शेवटी शनया रुद्र आणि अर्जुनची लहानपणापासूनची मैत्रीण होती. बरं दीदी, आता मी निघते, बाबा वाट बघत असतील घरी. राधा बोलते. हो ठीक आहे, नीट जा. अंजली बोलते. वहिनी आता डोंट वरी, तू राधाची अजिबात काळजी करू नको, मी तिला घरी नीट पोचवेन. रुद्र बोलतो. राधा रागाने बाहेर जाते तर रुद्र तिच्या पाठीमागे जातो. अगं थांब, एवढी काय पळत आहेस? एवढी काय घाई झालेली आहे घरी जाण्याची? तू माझ्या पाठीमागे का आलेला आहेस? तू जा ना, तुझी फ्रेंड आली तिच्यासोबत गप्पा मार, तिच्यासोबत टाइम स्पेंड कर. माझ्यासोबत यायची काहीच गरज नाही आहे. मला देवाने पाय दिले आहेत, मी स्वतः घरी जाऊ शकते. आता राधा, तुला अचानक काय झालंय? तू असं का माझ्याशी बोलत आहेस? मला कशाला काय होईल, मी ठीक आहे. राहिली गोष्ट माझ्या बोलण्याची, तर माझं बोलणं हे असंच आहे. तुला तर तुझ्या फ्रेंडची खूप जास्त आठवण येत होती ना, तू तिला खूप मिस करत होतास. मग जा, तिला जाऊन आणखीन चिटक, आणखीन मिठ्या मार, आणखीन तिच्याशी बोलत बस. माझ्यासोबत यायची गरज नाही आहे. अच्छा, आत्ता मला समजले की माझ्या होणाऱ्या बायकोला शनया इथे आलेली आवडलेलं दिसत नाही आहे आणि मी तिला मिठी मारलेली, ती कुठेतरी जेलस फील करते हो ना?
नाही हा, असं काहीही नाही आहे, मी का जलस होईन? हो का? मग तुझा चेहरा तर काही वेगळंच काही सांगत आहे. आता रुद्र बोलतच राधाचे दोन्ही गाल ओढत आता बोलतो, अगं माझी झाशीची राणी, आता तुला जलस फील होण्याची काहीही गरज नाही आहे, कारण हा रुद्र भोसले पूर्णपणे फक्त तुझा आणि तुझाच आहे. तो या जन्मी काय पुढचे जन्म दुसरा कोणाचाही विचार करू शकत नाही, तो फक्त तुझाच राहील. त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. बरं आता गाडीमध्ये बस, मी तुला घरी सोडतो. रुद्रचं बोलणं ऐकून राधा गाडीमध्ये बसते. रुद्रसुद्धा ड्रायव्हिंग सीटवरती बसतो आणि राधाला आता तिच्या घरी सोडतो. तेच तिकडे अंजली अर्जुनकडे बघत बोलते, अहो मला रूममध्ये सोडाल का? अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन आता अंजलीला उचलतो आणि त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. तेच तिकडे सगळीजणं आपापल्या रूममध्ये जातात. अर्जुन अंजली रूममध्ये आणतो आणि बेडवरती नीट बसवतो आणि तो बाहेर जाऊन लागतो. अर्जुनला बाहेर जाताना बघून अंजली बोलते, अहो तुम्ही आता कुठे जात आहात? मी स्टडी रूममध्ये जात आहे. का, तुझं काही काम आहे का? तर हां, मला ते थोडं तुमच्याशी बोलायचं होतं. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीच्या जवळ जातो आणि बोलतो, बोल ना, काय बोलायचं आहे ते? हां, मला ते लग्नाबद्दल बोलायचं होतं. अंजली, लग्नाबद्दल तर आपण आधीच बोललेलो आहे ना, मग आता आता परत त्यावरतीच काय बोलायचं आहे? तर अंजलीला काय बोलावे ते समजत नव्हते. ती अर्जुनला स्वतःजवळ थांबून घेण्याचा प्रयत्न करत होती, कारण अर्जुन बाहेर जाईल आणि शनयासोबत बोलत बसेल असंच आता तिला वाटत होतं. हां हो, लग्नाबद्दल आपण बोललो होतो, पण त्या रुद्र आणि राधाच्या ना, मला अमन आणि तनूच्या लग्नाबद्दल बोलायचं आहे. अंजली, अमन आणि तनूच्या लग्नाबद्दल आता तुला काय बोलायचं आहे? अर्जुन अमनने अमनच्या तनूच्या घरी त्यांच्या लग्नाबद्दल काही बोललाच नाही आहे, मग तोपर्यंत आपण त्यांच्या लग्नाबद्दल काहीच ठरवू शकत नाही. जेव्हा अमन तनूच्या घरी बोलेल ना तेव्हाच आपण त्यांच्याबद्दल ठरवू शकतो. अंजली बराच वेळ काहीतरी कारणे देत होती आणि अर्जुनला तिथे थांबवण्याचा ती आता पूर्णपणे प्रयत्न करत होती. अर्जुनला सुद्धा ते आता समजलेले होते. तेवढ्यातच आता तिथे शनाया येते. अर्जुन, मला तुझ्याशी बोलायचं आहे, काहीतरी महत्त्वाचं आहे. अर्जुन काही बोलायच्या आत अंजली बोलते, आता यांच्याजवळ टाईम नाही आहे, आम्ही महत्त्वाच्या गोष्टीवर बोलत आहोत, तू परत यांच्याशी बोल. ओके, नो प्रॉब्लेम, मी परत बोलेन. शनाया बोलते आणि परत तिथून निघून जाते. शनायाला गेलेलं पाहून अर्जुन अंजलीकडे बघतो आणि बोलतो, अंजली, असं काय आपल्या दोघांमध्ये एवढं महत्त्वाचं बोलणं होत होतं, जरा मला सुद्धा सांग. अहो, आपण दोघं तनू आणि अमन भाऊजींच्या लग्नाबद्दल बोलत होतो आणि तुम्हाला जर माझ्याशी बोलायचं नसेल ना, तर तुम्हाला जर ही गोष्ट महत्त्वाची वाटत नसेल तर तुम्ही जाऊ शकता, तुमच्या मैत्रिणीसोबत बोलू शकता.
तुम्ही तसंही तुमच्यासोबत बोलण्याची आणण्यासाठी मरतच आहे ती. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुनला समजले होते की अंजली हे सगळं काही शनायामुळे करत आहे ते. अंजली, मला खरंच खरंच सांग, शनाया इथे आलेली तुला अजिबात आवडलं नाही आहे ना? आणि म्हणून तू मला इथे थांबवून घेण्याचा प्रयत्न करत आहेस ना? हो, हेच कारण आहे. ती इथे आलेली मला अजिबात आवडलेलं नाही आहे आणि तुम्ही तिच्याशी बोललेलं सुद्धा मला अजिबात आवडणार नाही आहे. अच्छा, म्हणजे माझी बायको जलस होत आहे का? हो, मी जलस होत आहे, कारण मला नाही आवडत कोणत्या मुलीने तुमच्याजवळ आलेलं. सारखं सारखं जवळ यायचा प्रयत्न करायचा, सारखा सारखं काहीतरी बोलायचं, मग ते तुमची लहानपणीची मैत्रीण का असे असे ना मला काही फरक पडत नाही आहे. तिने सुद्धा तुमच्याजवळ यायचं नाही, समजलं? अंजलीचं बोलणं ऐकून आता अर्जुन हसत बोलतो, अंजली तुला माहिती आहे ना, माझ्या आयुष्यामध्ये आतापर्यंत तुझ्याशिवाय कोणीही नव्हतं आणि तुझ्याशिवाय कोणी नसणारसुद्धा आहे. मी फक्त तुझा आणि तुझाच आहे, त्यामुळे तू अजिबातच टेन्शन घेऊ नकोस. हो ते तर आहे, पण तरीही तुम्ही माझं ऐकायचं आता. हो ग माझी बायको, मी तुझाच आहे, अर्जुन हसत बोलतो. तर दोघेही जण बराच वेळ गप्पा मारत होते. रात्री डिनर टाईम झालेला होता, त्यामुळे आता अर्जुन अंजलीला खाली डायनिंग टेबलजवळ घेऊन येतो. सगळेजण एकत्र बसून डिनरसाठी जमा झालेले होते. तेवढ्यात तिथे शनायासुद्धा येते. आता शनाया तिथे आल्यानंतर अर्जुन शनायाकडे बघत बोलतो, हां हो, मी तिला इथे थांबवलं आहे, रुद्रच्या लग्नापर्यंत ती इथेच राहील, आजी बोलतात. आजींचं बोलणं ऐकून सगळेजण शांतपणे जेवू लागतात. कोणीही काहीच बोलत नाही, पण शनाया आता इथे राहणार ही गोष्ट अजिबातच अंजलीला आवडलेली नव्हती. तिला खूप जास्त राग आलेला होता, तरी ती शांतपणे जेवत होती. तेवढ्यातच शिवराज अंजलीकडे बघून बोलतात, परी मला ना तुझ्याशी बोलायचं आहे महत्त्वाचं. हां बाबा बोला ना. बाळा, मला असं वाटत आहे की तू आता माझा बिझनेस सांभाळावा, आता माझं वयसुद्धा झालेलं आहे, त्यामुळेच मला हे काही जमणार नाही आहे. इथून पुढे तू माझा बिझनेस सांभाळ. पण बाबा, हे सगळं काही मी कसं काय करू शकते? बिझनेसबद्दल तर तुम्हाला सगळं काही माहिती आहे, मला याबद्दल काहीच माहिती नाही. आणि बिझनेसमध्ये पडलं की सकाळी मीटिंग, दुपारी मीटिंग, संध्याकाळी मीटिंग, पूर्ण ऑफिसमध्येच बसायला लागतं काम करण्यासाठी. मी पूर्णपणे ऑफिसमध्ये बिझी होऊन जाईल, मग मी घरासाठी कसा टाईम काढू? आता अंजली हे सगळं बोलते. अंजलीच्या बोलण्याने सगळीजणं हसू लागतात, तर अर्जुन सुद्धा हसत असतो. तर इकडे आता मी सुद्धा, अगं अंजली असं काही नाही आहे, मी सुद्धा ऑफिसमध्ये काम करत असतोच की, मला सुद्धा खूप मीटिंग असतातच की, तरीही मी टाईम काढतोच ना आणि तुला मॅनेज करतोच ना. बघा बघा कोण बोलतंय, तुम्ही खरंच टाईम काढता? बघेल तेव्हा तुम्ही ऑफिसमध्येच तर पळत असता, काही काम असलं तरी तुम्हाला ऑफिसमध्येच पळायचं असतं.
कशी तुम्हाला सणवार काही समजतं का? तुम्हाला फक्त ऑफिसच दिसत असतं आणि स्वतः मात्र बोलताय की मी टाईम काढतोय म्हणून. अरे वा रे वा. अंजलीच्या बोलणं ऐकून सगळीजण तोंडावरती हात ठेवून आता हसू लागतात, कारण आजपर्यंत आता अर्जुनला ओरडायची हिंमत कोणाचीच होत नव्हती, पण अंजली मात्र सगळ्यांसमोर आता अर्जुनला ओरडत होती. अरे परी, तू का अर्जुनवरती ओरडत आहेस? तू माझं ऐक, तू फक्त बिझनेस सांभाळण्याची जबाबदारी घे. तुला जास्त बिझी मी ठेवणार नाही. तुला फक्त काही महत्त्वाची कामे करावी लागणार आहेत. तुझ्यासाठी मी एखादी असिस्टंट ठेवेन, जेणेकरून तो असिस्टंट तुझी काही कामं करेल. बाकी महत्त्वाच्या वेळी फक्त तुला ऑफिसमध्ये जावं लागेल. ठीक आहे बाबा, आता तुम्हाला खरंच वाटतं मी बिझनेस सांभाळावा तर मी सांभाळेन हे सगळं, तयार आहे मी या सगळ्यासाठी, अंजली बोलते. अंजलीचं बोलणं ऐकून शिवराजला सुद्धा आनंद झालेला होता. सगळीजणं आता अशाच गप्पा मारतात. डिनर संपतो आणि आपापल्या रूममध्ये जातात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.